हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर ताईंनो, आज केली व्हिडिओला सुरुवात आणि आता इथून पुढे व्हिडिओ बघा. आणि ताईंनो, माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण आपलं काय होतं माहिती का, आपण व्हिडिओ पूर्ण बघतो आणि लाईक करायचं विसरून जातो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब देखील करा. चला आता व्हिडिओला केली इथं सुरुवात आणि आज मला बनवायची इडली आणि त्यासोबत चटणी. तर चटणीसाठी ना मी ओलं खोबरं घेतलं आहे आणि अशा प्रकारची चटणी ना ताईंना तुम्ही बनवून बघा, खूप छान लागते. तर इथं ओलं खोबरं आहे ना मी चांगलं बारीक कापून घेते आणि हे खोबरं नारळ आहे ना जास्त निबर होतं, त्यामुळे ना नारळाचं वरचं जे साल आहे ना ते थोडं थोडं मी काढून घेतलं, जेणेकरून मिक्सरला लवकर बारीक होईल. जास्त निबर खोबरं झालेलं असलं की मी ते असं कसं वरचं साल थोडंसं कचकच लागतं. तर इथं बघा आधी ना मी खोबरं किसून कापून घेतलं आणि त्यानंतर इकडं लगेच म्हटलं इडलीचं एक भांडं लावून घेऊ, कारण अहोंना जायचं होतं पार्ट टाईम जे काम करतात त्यासाठी. तर मग कसं लवकरच का स्वयंपाक करून घेतला तर बरं, अहो थोडंसं खाऊन जातात त्यामुळं. तर इथं मी इडलीचं भांडं लावून घेते. मी आज आहे ना थोडीशी वेगळ्या पद्धतीने फक्त खोबऱ्याची चटणी बनवणार आहे. तर ती चटणी मी कशी बनवते हे नक्की बघा तुम्ही. तर इथं बघा इडलीचं भांडं लावता लावता ना झालं असं की जे तिसरं पात्र आहे ना ते तिसऱ्या पात्राला ती वरची कडी असते धरायची ती तुटून गेलेली आहे, त्यामुळे मग ते आधी मध्ये ठेवून घ्यावं लागतं आणि त्यानंतर मग त्यात मग आपलं स मटेरियल ओतावं लागतं इडलीचं जे बॅटर असतं ते. तर ते मी ओतून घेतलं आणि ना इडली पात्राला इडली चिटकू नये त्यासाठी ना आधी ना इडलीचे जे भांडे असतात ते धुवून घ्यायचे, त्यानंतर तेल लावायचं. इडली अजिबात चिटकत नाही, कारण कसं काही काही पात्रांना इडली खूप चिटकते, तसंच ह्या पात्राचं पण व्हायचं. पण जेव्हापासून मी असं आधी भांडं धुवून आणि नंतर तेल लावायला लागले ना अजिबात इडली चिटकत नाही त्याला. मग तर मी इथं करते आता ओल्या खोबऱ्याची चटणी. तर त्यासाठी मी मिरच्या टाकून घेतल्या, खोबरं टाकलं, थोडीशी साखर टाकली, दही टाकलं आणि मिरच्या आहे ना एकदम दोन तीन मिरच्या टाकायच्या. म्हणजे उन्हाळ्यात मिरच्या जरी तिखट नसत्या ना तरी पण मिरच्या आहे ना कमीच टाकायच्या, कारण ती चटणी गोड आणि आंबट अशी चांगली लागते. जर तिखट असेल ना तर मग जिभेला चरका मारते. आणि ही चटणी ना पाहिजे तितकी पातळ पण बनवू शकतो आपण, आणि आपल्याला घट्ट जर हवी असेल तर घट्ट पण बनवता येते. तर मला पातळच बनवायची होती, कारण सांबार करायला काही वेळ नव्हता जास्त, अहोंना जायचं होतं त्यामुळं. आणि जेवढं आपल्याला खोबरं बारीक वाटता येईल ना तेवढं बारीक वाटून घ्यायचं, कारण खोबऱ्याच्या चटणीचं काय होतं, पाणी आणि खोबरं आहे ना बाजूबाजूलाच पळतं, जर आपण ते बॅटर बारीक नाही वाटलं तर. त्यामुळे ना मिक्सरचं भांडं आहे ना सारखं फिरवून आणि सारखं चटणी हलवून घ्यायची आणि बारीक वाटायचं. जास्त जेव्हा बारीक वाटतो ना आपण तेव्हा चटणी पातळ जरी केली ना तरी पाणी आणि खोबरं बाजूबाजूला पळत नाही. तर त्यासाठी मी चांगलं बारीक वाटून घेणार आहे. आणि याला वाटायला थोडं जास्त वेळ लागतो, कारण कसं आपण ते वाटायचा प्रयत्न करतो बारीक आणि ते काही वाटलं जात नाही खोबरं. तर इथं बघा मी एकदम अशी स्मूथ अशी प्युरी तयार करून घेतली. आणि पाणी ना मला आधी पाहिजे तेवढंच मी ॲड करते, कारण नंतर पाणी जर ॲड करायला गेलं ना फोडणी दिल्यानंतर तर ते व्यवस्थित होत नाही. तर त्यासाठी मी मला आधी जेवढं पाहिजे ना तेवढं पाणी ॲड करून घेतलं, नंतर म्हटलं फोडणी देऊ. तर फोडणीसाठी ना मी इथं कढईमध्ये तेल टाकलं आणि तेल आहे ना थोडंसं या तडक्याला जास्त टाकायचं. माझ्याकडं काही कढीपत्ता नव्हता त्यामुळं मी कढीपत्ता टाकत नाही आहे. तुमच्याकडं कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ता टाकू शकता. कढीपत्ता नसल्या कढीपत्ता असला ना तर चव एकदम छान येते. पण कसं आता एवढ्यात बाजार पण झाला नाही आणि बाजारातून आपण कढीपत्ता आणत असतो, पण माझ्याकडून संपला होता तो, मग काय मी टाकला नाही. कढई छान अशी गरम करून घेतली. इकडं इडली पात्र एक झालं आहे तर म्हटलं चला गार करायला काढून घेऊ. पण कढई तापली तर मग आता कढईत आहे ना आधी फोडणी देऊन घेते. तर मोहरी टाकून घेतली आणि मोहरी ना तडतड होईपर्यंत मग इडल्या सगळ्या काढून घेतल्या पा पात्रातून. तर बघा इथं मोहरी ना थोडी जास्त टाकायची, जिरे मोहरी ना जेवढी जास्त असेल आणि ते जेव्हा दाताखाली येतं ना तेव्हा त्याची चव खूप छान लागते, त्यामुळे जिरे मोहरी जास्त टाकली, हिंग टाकून घेतला आणि मस्त असा तडका आहे ना जी आपण च जी पातळ चटणी बनवली आहे आपण रशीच म्हणू, त्या रशीवरती ओतून घेतला, चांगला चरासा आवाज येतो आणि फोडणी एकदम छान बसती. तर हे मी ना थोडंसंच बनवलं कारण अहोंना जायचं होतं, तर म्हटलं बाकीचं मग नंतर बनवू, कारण कसं एवढं जास्त जर बनवत बसलं ना तर चटणी काय खोबरं काही लवकर बारीक होत नाही आणि त्याला खूप जास्त वेळ लागून जातो. तर मी थोडकं इथं बनवून घेतलं आणि लगेच अहोंना इथं जेवायला वाढून दिलं. तर बघा मी त्यांना वाढून देते जेवायला. तर ताईंनो एक दोन कमेंट आहे ना अशा सारख्या सारख्या येतात की ना तुम्ही डाव्या हाताने म्हणजे पूजेबाबतीत किंवा मग काम करण्याबाबतीत पण तर डाव्या हाताने पूजा करता किंवा काय, तर डाव्या हाताने नाही पूजा करत मी. होतं आहे काय माहिती का, मी फ्रंट कॅमेऱ्याने शूट घेते. फ्रंट कॅमेऱ्याने शूट घेतलं की मग ते डाव्या हाताने दिसतं, कारण ते उलटं असतं ना त्यामुळं ते उलटं दिसतं. पण मी उजव्याच हाताने काम करत असते, डाव्या हाताने नाही. फक्त कॅमेरा फ्रंट असतो त्यामुळं ते उलटं दिसतं आणि तुम्हाला वेगळं दिसतं. आणि एक दोन दिवसापासून ना एक कमेंट सलग येते आणि एकच व्यक्ती ती कमेंट करते की घरात किती पसारा, किचन एवढं एवढंसं तरी तुम्ही व्हिडिओ बनवता, काही वाटत नाही का तुम्हाला? तर कसं आहे, घरात पसारा नाही आहे असं तरी मला वाटतं आहे. घरात पसारा म्हणजे कसं रुई खेळती रुईची खेळणी असती, बाकी जास्त काही पसारा नाहीच आहे घरामध्ये. मी जो असतो तो आवरून ठेवत असते जेव्हा सकाळी मी आवरते तेव्हाच. आणि किचन एवढं एवढंसं तर भाड्याचं घर आहे तेव्हा किचन छोटंसं असणारच आहे, त्याला मी काही करू शकत नाही तुम्ही किती काही म्हटलं तरी.
तर बघा ह्या दोन कमेंट येत आहे, याच्यावरती मी पॉझिटिव्ह विचार केला, पण म्हटलं चला उत्तर देऊन देऊ की भाड्याचं घर असंच असतं, भाड्याच्या घरात आपण काही करू शकत नाही. आणि इथं बघा ताई, आज दुसरा दिवस आहे, गॅसची सर्विसिंग करायला येणार आहे. त्याआधी ना मी तुम्हाला गॅस पेटून दाखवते की अजिबात गॅस चालत नाही आहे. कारण झालं असं की गॅस खूपच कमी चालत होते, व एकच गॅस थोडासा बऱ्यापैकी चालायचा आणि हे बाकीचे दोन गॅस आहे ना इतके कमी की ग्लासभर पाणी तापवण्यासाठी पाच मिनटं वेळ लागायचा, एवढे कमी. आणि अचानक एवढे कमी चालायला लागले, आधी तरी एवढे कमी चालत नव्हते, पण अचानक नेमकं काय झालं काहीच कळालं नाही. तर मग आज सर्व्हिसिंगसाठी सांगितलं आहे, मग आता दुपारी सर्व्हिसिंगसाठी येतील. तर ते काका सर्व्हिसिंगसाठी आले आणि सर्व्हिसिंग करून देत आहे. तर गॅस मस्त घासून पुसून मी ठेवलेला होता, तर त्यांनी तो खोलला आणि बघताय काय झालं ते. आणि इकडे त्यांचा पसारा बघा. तर त्यांनी असं सांगितलं की गॅस लीक आहे म्हणून, पण बघू आता गॅस शेगडी चेंज करण्याचा विचार चालू आहे, पण म्हटलं तात्पुरती आता थोडीशी सर्व्हिसिंग करून घेऊ, कारण खूपच कमी चालत आहे आणि कमी चालत असले ना मग आपलं स्वयंपाक होणं पण अवघड असतं. तर आता त्यांनी शेगडी व्यवस्थित करून दिली. बघा ते कसं चेक करताय, पाणी टाकू पाणी टाकलं आणि पुढे ना बुडबुडा आला, तेव्हा ते म्हणे गॅस लीक आहे. तर हा मधला गॅस काही लीक नाही आहे, साईडचे जे दोन्ही गॅस आहे ना ते लीक आहे, मधल्या साईडला काही बुडबुडा आला नाही. तर त्यांनी पूर्ण ते बदलायला लावलं, ते पुढचं पूर्ण नेपल असतं ते, तर ते बन बदलवण्यासाठी एक एकशे ऐंशी का काही रुपयाला सांगितलं. त्यापेक्षा म्हटलं शेगडीच चेंज करून घेतली तर, कारण ही शेगडी ना खूप दिवसाची झाली आणि ते कसं बर्नर पण जरा खराबच झालेले, ते कसं तुटायला आलेत मधून, त्यामुळं म्हटलं चला चेंज करून घेऊ. तर तात्पुरती आता सर्व्हिसिंग करून घेतली, कारण ते घरी आले म्हटल्यावर सर्व्हिसिंगचा चार्ज तर ते घेणारच, त्यामुळं त्यांनी सर्व्हिसिंग दिली करून. तर ताईंनो, हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आहे ना सर्व्हिसिंग ज्या दिवशी केली त्या दिवशी सकाळचा आहे, सर्व्हिसिंग केली दुपारी, तर एडिटिंगमध्ये ना तो व्हिडिओ नंतर आला, तर म्हटलं चला जाऊ द्या. तर इथं ना सकाळी ना डब्याची तयारी चालू होती माझी, तर डाळ कांदा करायचा होता, भाजीला काही नव्हतं त्यामुळं. तर इथं डाळ कांदा मी करते, कांदा कापून घेतला, टोमॅटो कापून घेतला, इकडे एका गॅसवरती दूध पण तापून घेतलं आणि मसुराची डाळ सकाळीच भिजत टाकली होती मी, त्यामुळं ती चांगली भिजली. तर म्हटलं चला आता डाळ कांदा करूये, कारण कसं भाजीला जर काही नसलं ना मग खूप टेन्शन येतं आणि टिफिनला कसं काही ना काही लागतंच रोज भाजीला, त्यामुळं मग म्हटलं चला आज डाळ कांदा करू. तर ताईंनो काय होतं माहिती का, तुमच्या बऱ्याच साऱ्या रे कमेंट येतात की तुमची साधी सिंपल जशी असते ना तशी रेसिपी शेअर करत चला, पण काय होतं कधी कधी ना रेसिपी करणं शक्य होत नाही, कारण रेसिपीचे व्हिडिओ करायचं म्हटलं ना वेळ पण खूप जातो आणि आपल्याला वेळ पण तेवढा पाहिजे असतो. तर कधीमधी मी माझ्या साध्या रेसिपी तुमच्याशी शेअर करत असते, पण जास्त काही रेसिपी शेअर करणं होत नाही माझ्याकडनं. तर इथं बघा डाळ शिजली व्यवस्थित, डाळ कांदा, आणि मी घेतलं इकडं पोळ्या करण्यासाठी. तर रुई चालली होती तिथं, रुई म्हणे कशी झाली मला भाजी पाहू दे. तर रुई भाजी पाहायला चालली, ती झोपेतून उठली होती, तिला दूध वगैरे दिलं, मग ती कसं दूध दिलं ना ती व्यवस्थित खेळती. त्यानंतर इथं मी ठेवलेला होता चहा, पण चहा घ्यायचा होता, कारण कसं चहाची जास्त सवय नाही, पण कधी मध्ये लागतो. तर चहा ठेवला होता, चहा गाळून घेते मी, आणि चहा जास्त नाही लागत बरं का, बघू शकता मी अगदी थोडासा चहा घेत असते. तर चला ताईंनो इथं चहा घेऊन झाला माझा, कारण कसं प्रत्येक गोष्टी शूट घेणं कधी कधी शक्य नसतं आणि त्याला वेळ खूप जातो, त्यामुळे ना जास्त काही मी शूट घेत नाही.
तर इथे ना अहोंना एकदम थोडासा चहा लागतो आणि मी थोडंसं जास्त घेते, म्हणजे मी अर्धा कपापर्यंत घेते. आणि अहो तर एकदम म्हणजे एक दोन घोटे एवढाच चहा घेता, जास्त काही घेत नाही. तर ताईंनो इथं बघा माझ्या पोळ्या चालू झाल्या आता आणि पोळ्या करून घेते. तर व्हिडिओ एडिट करता करताय ना मला एक कमेंट आठवली की तुमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पडत नाही, तर आम्ही सबस्क्राईब केलं आहे पण नोटिफिकेशन का पडत नाही. तर आहे ना तुम्ही सबस्क्राईब केला असेल तर तेथील घंटीचं बटन आहे ना दाबून आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करायचं. जेव्हा तुम्ही ते ऑन करता तेव्हा सर्व व्हिडिओचे नो नोटिफिकेशन पडत असता. आपण कसं सबस्क्राईब करतो पण नोटिफिकेशन ऑन करत नाही. जर शॉर्ट्समुळे सबस्क्राईब केला गेला ना तर मग नोटिफिकेशन ऑनचं तिथं बटन येत नाही. जेव्हा आपण चॅनलच्या होम पेजला जाऊन बघू ना तेव्हा ते बटन येतं, तर तिथं जाऊन नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. आणि surekha vlogs हे माझं इन्स्टा अकाउंट पण आहे, तर तिथे तुम्ही मला फॉलो करू शकता. आणि हो, मी फेसबुक पण फेसबुकवर पण आहे, तर सुरेखा व्लॉग ह्या नावानेच फेसबुकला पण माझं अकाउंट आहे, तर तिथेही तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथे मी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघत अस टाकत असते. तर इथं बघा माझ्या पोळ्या करून झाल्या आणि ना थोडीशी पातळ डाळ बनवायची होती, त्यासाठी ना मग मी मसुराची डाळ शिजून ठेवलेली होती, तर ती आता मी बनवते. तर चला ताईंनो, तुमच्याशी बोलता बोलता ह्या व्हिडिओचा आज इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, घंटीचं बटन देखील दाबा, म्हणजे माझ्या सर्व पूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.